तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मयूर कार मॉल नाशिक या ठिकाणी. तसंच या ठिकाणी तुम्हाला आहे ना भरपूर असा सेकंड हँड गाड्यांचा आहे ना स्टॉक बघायला मिळून जाणार आहे. तसंच या साईडला आपण बघू शकता एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड लावलेली आहे. तसंच Alto eight hundred, I twenty, Alto, तसंच मागं जे ते कायगर, वॅगनर, असं भरपूर असं आहे ना तुम्हाला या ठिकाणी सेकंड हँड गाड्यांचा स्टॉक या ठिकाणी बघायला मिळून जाणार आहे. तसंच या साईडला जर बघितलं I twenty, तसंच टियागो, तसंच इनोवा, भरपूर असा जो आहे तो स्टॉक या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होऊन जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बाकी पूर्ण माहिती आहे ना तुम्हाला खाली स्क्रीनवर नंबर बघायला मिळून जाईल. सो तुम्ही कॉल करून जे आहे ते नक्कीच जे आहे ते या ठिकाणी प्रॉपर माहिती जी आहे ती घेऊ शकता. तसंच व्हिडिओची आपली पहिली गाडी जर मित्रांनो तुम्ही बघितली तर आल्टो आहे मित्रांनो, दोन हजार सतराचा मॉडेल आहे. गाडी तुम्ही बघू शकता, ऑल मेंटेन आणि कुठेही तुम्हाला जे या ठिकाणी डेंट गाडीवरती जो आहे ना तो बघायला मिळणार नाही. तसंच टायर कंडिशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो आणि एक लाख जे आहे ते किलोमीटर झालेली आहे. तसंच गाडीची जी ऑफर आहे ते दोन लाख सत्तर हजार रुपये जे आहे ना तुम्हाला गाडीची ऑफर बघायला मिळून जाईल. बाकी तुम्ही गाडी बघू शकता. मॅन्युअल स्पीड जो आहे तो आपल्याला या ठिकाणी गिअर बॉक्स बघायला मिळून जाईल. समोर गणपती बाप्पा आहे. सो व्हिडिओ जस्ट आपण स्टार्टच केलेला आहे. सो प्लीज गणपती बाप्पासाठी खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करून द्या. बाकी सीट कम्फर्ट तुम्ही बघू शकता, सीट कुशन देखील जे आहे ते बेस्ट आहे. बाकी बॅक साईडला तुम्ही बघू शकता सेंटरला भरपूर असा जो आहे तो स्पेस तुम्हाला बघायला मिळून जाईल. तसंच या ठिकाणी जे आहे ते मॅन्युअल तुम्हाला काच खालीवर करण्यासाठी बघायला मिळून जाईल. तसंच बूट स्पेस जर बघितला भरपूर असा जो आहे ना तुम्हाला बूट स्पेस देखील या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी एम एच पंधरा गाडी नंबर तुम्ही बघू शकता, अठ्ठेचाळीस वीस जो आहे आपला गाडी नंबर या ठिकाणी बघायला मिळून जाणार आहे. तसंच व्हिडिओची आपली जी नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता आल्टो आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे मित्रांनो. एम एच चौदा एकोणावीस चौऱ्याण्णव जो आहे आपल्याला या ठिकाणी चॉईस नंबर जो आहे तो गाडीचा बघायला मिळून जाणार आहे. बाकी टायर कंडिशन तुम्ही बघू शकता. जो बॅक साईडचा व्ह्यू आहे तुम्ही या ठिकाणी बॅक साईड बघा गाडीची, ब्लॅक जे आहे ना तुम्हाला या ठिकाणी इंटिरियर बघायला मिळून जाईल. दोन स्पीकर जे बॅक साईडला दिलेले आहे. तसंच आपण समोरचा तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो मी.
समोर तुम्ही बघू शकता मॅन्युअल स्पीड जो आपल्या गिअरबॉक्स बघायला मिळून जाईल. तसंच दोन हजार पंधराची गाडी आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर, शहाऐंशी हजार जे ते किलोमीटर चाललेली. गाडीची जी ऑफर आहे ती तीन लाख रुपये जे ते गाडीवरती आपल्याला या ठिकाणी ऑफर बघायला मिळून जाणार आहे. बाकी यामध्ये देखील आहे ना तुम्हाला नेगोशिएबल जो डिस्काउंट आहे तो गाडीवरतीचा नक्कीच बघायला मिळून जाईल. सो तुम्ही जे स्क्रीनवरती नंबर असेल तुम्ही कॉल करून जे ते नक्कीच बेस्ट डीलसाठी या ठिकाणी कॉल करा. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. तर व्हिडिओची जी आपली पुढची गाडी आहे मित्रांनो एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड आहे. सो एम एच पंधरा पंच्याहत्तर बत्तीस जो आपल्याला या ठिकाणी गाडी नंबर बघायला मिळून जाणार आहे. बाकी गाडीचा फ्रंट लुक तुम्ही बघा, एक नंबर गाडी नुसती चमकते मित्रांनो, नाही का. तर दोन हजार अठराची गाडी आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर आहे, ब्याऐंशी हजार किलोमीटर जे फक्त आणि फक्त गाडी चाललेली आहे. आणि गाडीवरती जी ऑफर आहे ती अकरा नव्वद जे गाडीवरती ऑफर ठेवलेली आहे. बाकी यामध्ये देखील नेगोशिएबल होऊन जाईल. बाकी टायर कंडिशन तुम्ही बघू शकता, चारही टायर तुम्हाला कंडिशनमध्ये बघायला मिळून जाईल. बाकी डायमंड कट अलॉय व्हीलचे आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. बाकी डोर हँडल बघा, एक स्पोर्टी टाईप जो आहे तो आपल्याला डोर हँडल बघायला मिळून जाईल. तसंच गाडीमध्ये ना मित्रांनो तुम्हाला आठ एअरबॅग जे ना या ठिकाणी बघायला मिळून जाणार आहे. बाकी चारही पॉवर विंडो या ठिकाणी दिलेले आहे. तसंच साईड जे मिरर आहे आपण इलेक्ट्रिक जे आहे ते ॲडजस्ट करू शकतो. बाकी ए सी वेंट आणि ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी गाडी बघायला मिळणार आहे. बाकी फ्रंट लुक तुम्ही एकदा बघा गाडीचा, एकदम जबरदस्त मित्रांनो गाडी. अकरा नव्वद यामध्ये देखील तुम्हाला नक्कीच जे ते डिस्काउंट बघायला मिळून जाईल. बाकी सनरूफ देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सेंटरला तुम्हाला सनरूफ देखील गाडीमध्ये मिळून जाणार आहे. तसंच बॅक साईडला जर तुम्ही बघितलं ना तर भरपूर असा जो आहे तुम्हाला बॅक साईडला देखील स्पेस या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच सेवन सीटरमध्ये तुम्हाला जे ते ऑप्शन बघायला मिळेल बॅक साईडला या ठिकाणी बघू शकता. मागे जे तुम्हाला दोन सीट मिळतील. तसंच जे ते सीट फोल्ड करून जे ना तुम्ही बूट्स स्पेस देखील या ठिकाणी यूज करू शकता. तर सीट आहे ना तुम्ही या ठिकाणी फोल्ड करून तुम्हाला भरपूर असा मोठा जो आहे तो बूट स्पेस या ठिकाणी मिळून जातो आणि फाईव्ह सीटर ऑप्शन जे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल.
तसंच गाडीचा साईड व्ह्यू बघा तुम्ही. बाकी या गाडीसाठी ना मित्रांनो खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, तर लगेच सबस्क्राईब बटन दाबून द्या, कारण की गाडी एकदम बेस्ट आहे. बाकी तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो व्हिडिओची जी पुढची गाडी आपली होंडा जॅज आहे, गाडी नंबर एम एच बारा साठ चोपन्न जो आपल्याला या ठिकाणी गाडी नंबर बघायला मिळून जाईल. व्हाईट कलरमध्ये जे येते होंडा जॅज आणि गाडीचा लुक बघा एकदम जबरदस्त या ठिकाणी जो येतो गाडीचा लुक येतोय. बाकी अल्टो घेण्यापेक्षा जे तुम्ही होंडा जॅज नक्कीच परचेस करू शकता. लुक वाईज जे आहे ते अल्टोपेक्षा नक्कीच या ठिकाणी आपल्याला बेस्ट ऑप्शन आहे. बाकी टायर्स कंडिशन आहे ना तुम्ही बघा, पूर्ण गुड कंडिशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. चारही टायरचे ओके. बाकी दोन हजार सतराचं मॉडेल आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर आहे गाडी आणि सत्तर हजार जे आहे ते मित्रांनो किलोमीटर जे आहे ते गाडी चाललेली आहे. बाकी गाडीवरती ना सहा लाख पन्नास हजार रुपये जे ऑफर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी एकदा इंटिरियर बघा, चारही तुम्हाला या ठिकाणी पॉवर विंडो बघायला मिळून जाणार आहे. तसंच इंटिरियर इंटिरियर तुम्ही बघू शकता, एकदम जे आहे ते क्लीन इंटिरियर आपण या ठिकाणी बघू शकतो. बाकी ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये जे आहे ना तुम्हाला या ठिकाणी गाडी बघायला मिळून जाणार आहे. बाकी सीट कम्फर्ट देखील बेस्ट आहे, सीट कुशन ऑल ओके मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तसंच बॅक साईडला जर आपण बघितलं तर भरपूर असा जो आहे ना या ठिकाणी स्पेस तुम्हाला मिळून जाईल आणि सीट क्वालिटी एक नंबर आहे. बाकी बूट स्पेस जर आपण बघितला तर भरपूर असा आहे ना, तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर असा मोठा बूट स्पेस जो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाणार आहे. बाकी ऑफरमध्ये तुम्हाला नक्कीच जे ते नेगोशिएबल डिस्काउंट या ठिकाणी नक्कीच मिळेल. सो गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. तर मित्रांनो व्हिडिओची नेक्स्ट गाडी जर आपण बघितली वॅगनर आहे, दोन हजार अठराचा मॉडेल आहे मित्रांनो आणि गाडी नंबर देखील एम एच अठरा दोन हजार अठराचाच मॉडेल आहे. बाकी टायर कंडिशन तुम्ही बघा, पन्नास टक्केचे तुम्हाला या ठिकाणी टायर कंडिशन बघायला मिळून जाईल. बाकी फर्स्ट ओनर आहे मित्रांनो, किलोमीटर चाललेली आहे गाडी दोन लाख साठ हजार दोन लाख साठ हजार जे या ठिकाणी किलोमीटर जे ते गाडी चाललेली आहे. बाकी ऑफर जे चार लाख पंचवीस हजार रुपये जे तुम्हाला या ठिकाणी गाडीवरती ऑफर या ठिकाणी बघायला मिळून जाणार आहे. आणि यामध्ये जे तुम्हाला नक्कीच जे ते डिस्काउंट मिळून जाईल गाडीवरती. बाकी इंटिरियर तुम्ही बघा, एकदम क्लीन इंटिरियर जे ते या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी सीट कम्फर्ट, सीट कुशन पूर्ण जे तुम्हाला या ठिकाणी कंडिशनमध्येच जे ते बघायला मिळून जाईल. पूर्ण कंडिशन गाडी, मॅन्युअल ट्रान्समिशन आहे, five five speed gearbox आहे. बाकी बॅक साईडला आपण जर बघितलं तर बॅक साईड देखील तुम्हाला या ठिकाणी पॉवर विंडो आणि तसंच जे कुशन आहे सो पूर्ण जे तुम्हाला या ठिकाणी कंडिशन जे ते कुशन बघायला मिळून जाईल. बाकी स्पेस भरपूर या ठिकाणी तुम्हाला गाडीत मिळून जातो. तसंच मित्रांनो बॅक प्रोफाईल तुम्ही ना गाडीची बघू शकता. बाकी पेट्रोलमध्ये गाडी मित्रांनो, कंडिशन गाडी आहे. बाकी कमेंट करा गाडी कशी. तर व्हिडिओची नेक्स्ट गाडी, व्हिडिओची पुढची जी गाडी ना मित्रांनो होंडा जाज आहे, एम एच बारा, गाडी नंबर तुम्ही बघू शकता सत्याहत्तर चोपन्न जो आहे आपल्याला या ठिकाणी गाडी नंबर बघायला मिळून जाणार आहे. बाकी गाडीचं तुम्ही एकदा लुक बघा, एकदम जे आपल्या या ठिकाणी कंडिशनमध्ये जे ना ते गाडी बघायला मिळून जाईल. तसंच पंचेचाळीस हजार जे आहे ना मित्रांनो गाडी चाललेली आहे. बाकी टायर कंडिशन तुम्ही बघू शकता, ऐंशी टक्के जे तुम्हाला या ठिकाणी टायर जे ते बघायला मिळून जाणार आहे. तसंच बॅक साईड म्हणजे चारही टायर तुम्हाला या ठिकाणी कंडिशनमध्येच जे ते मिळून जातील. बाकी फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो आणि ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. आणि गाडीची जी ऑफर आहे ते सहा लाख नव्वद हजार रुपये जे आहे ना गाडीची ऑफर ठेवलेली आहे. बाकी इंटेरियर तुम्ही बघा, चारही पॉवर विंडो, इलेक्ट्रिक ॲडजस्टेबल जे तुम्हाला साईड मिरर या ठिकाणी बघायला मिळून जातं गाडीमध्ये. तसंच इंटेरियर तुम्ही बघा एकदा, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन, गिअर लिव्हर आहे ना आपल्याला या ठिकाणी थोडंसं स्पोर्टी गिअर लिव्हर जे आहे ना या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच सीट कुशन जे आपल्याला या ठिकाणी ऑल न्यू कंडिशनमध्ये जे आहे ते सीट कुशन बघायला मिळून जाणार आहे. ब्लॅक कलरमध्ये जे आपल्याला या ठिकाणी कुशन दिलेले. तसंच बॅक साईडला तुम्ही बघा, ऑल मेंटेन गाडी आहे मित्रांनो, एकदम जे ते क्लीन गाडी ना या ठिकाणी ठेवलेली आहे. बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम बेस्ट कंडिशनमध्ये आहे. बाकी गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, बूट स्पेस तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर असा बूट स्पेस या ठिकाणी बघायला मिळून जाईल. मार जो आपल्याला या ठिकाणी ट्रे दिलेला आहे. बाकी बॅक साईडचा जो लुक आहे तुम्ही एकदा बॅक साईडचा लुक बघू शकता.
ऑल मेंटेन गाडी आहे मित्रांनो. सो नक्कीच जे ते ऑफरमध्ये नेगोशिएबल होऊन जाईल. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. तसंच भरपूर अशा ज्या आहे मित्रांनो तुम्हाला गाड्या या ठिकाणी स्टॉकमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातील. सो नक्कीच तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, सो लगेच कॉल करून जे तुम्ही डिटेल्स घेऊ शकता किंवा तुमची जर दुसरी कोणती गाडी घ्यायची असेल तरी देखील तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करून जे तुम्ही तुमची रिक्वायरमेंट जे आहे ते सांगून जे ते नक्कीच गाडी परचेस करू शकता. सो व्हिडिओची आपण नेक्स्ट गाडी बघूया. तर मित्रांनो व्हिडिओची नेक्स्ट गाडी जी आपली एम एच बारामध्ये सत्तावीस पंधरा गाडी नंबर आहे, इनोवा आहे. बाकी जे गाडीचा मॉडेल आहे दोन हजार पंधराचा मॉडेल आहे मित्रांनो. एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार जे गाडी किलोमीटर चाललेली आहे. बाकी स्क्रीनमध्ये तुम्ही गाडीचे जे कंडिशन आहे सो तुम्ही बघू शकता. डिझेलमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. तसंच टायर कंडिशन आपल्याला या ठिकाणी सत्तर टक्के जे आपल्याला या ठिकाणी टायर कंडिशन जे आहे ते चारही बघायला मिळून जातील. तसंच गाडीवरती जी ऑफर ठेवलेली आहे नऊ लाख चाळीस हजार रुपये जे आहे ते गाडीवरती ऑफर ठेवलेली आहे. बाकी तुम्हाला इंटिरियर दाखवतो मी या ठिकाणी, तुम्ही इंटिरियर जे आहे ते गाडीचं बघू शकता. ऑल जे आपल्याला इंटिरियर क्लीन या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी सीट ॲडजस्टेबल बघू शकता तुम्ही. तसंच मॅन्युअल आहे. तसं इंटिरियर जे आपल्याला या ठिकाणी क्लीन इंटिरियर बघायला मिळून जातं. सेवन सीटरमध्ये जे आपल्याला या ठिकाणी गाडी बघायला मिळून जाईल. बाकी सीट जे आपल्याला तुम्ही स्क्रीनमध्ये बघू शकता, सेवन सीटर ऑप्शन आणि सात ही सीट कुशन तुम्हाला कुठेही फाटलेलं किंवा खराब या ठिकाणी बघायला मिळणार नाही. पूर्ण जे तुम्हाला न्यू कंडिशनमध्येच जे ते सीट कुशन या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी बॅक साईडला देखील तुम्ही एकदा बघून घ्या. तसंच सातही तुम्हाला जे आहे ना ॲडजस्टेबल जे ते हेड आर्मरेस्ट बघायला मिळून जाणार आहे. तसंच बॅक साईडला जर आपण आलो तर तुम्ही बघू शकता सेवन सीटर ऑप्शन प्लस आपल्याला या ठिकाणी भरपूर असा बूट स्पेस जो आहे तो बॅक साईडला देखील बघायला मिळून जाणार आहे. आणि गाडीचा बॅक प्रोफाईल तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. बाकी ऑफरमध्ये जे आहे ते नक्कीच नेगोशिएबल होईल. सो गाडी कशी वाटली मित्रांनो मला कमेंट करा. नेक्स्ट गाडी मित्रांनो आपली होंडाची जी आहे ते I twenty आहे, दोन हजार चौदाचा मॉडेल आहे मित्रांनो. बाकी एकाहत्तर हजार किलोमीटर जे आहे ते गाडी चाललेली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. आणि गाडीची जी ऑफर आहे ती चार लाख सत्तर हजार रुपयाची या ठिकाणी गाडीची ऑफर ठेवलेली आहे. बाकी टायर कंडिशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
एट्टी पर्सेंट जे आपल्याला या ठिकाणी टायर जे ते बघायला मिळून जाणार आहे. बाकी इंटिरियर तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी इंटिरियर बघू शकता तुम्ही, चारही पॉवर विंडो बघायला मिळून जाता. बाकी जे इंटिरियर आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी क्लीन इंटिरियर बघायला मिळून जातं. बाकी डिस्प्ले जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. बाकी बॅक साईडला तुम्ही जे ते बघू शकता, सीट आपल्याला या ठिकाणी ऑल जे ते कंडिशनमध्ये बघायला मिळून जाईल. बाकी या ठिकाणी जे ते लाईट जे ते लावलेले आहे चारी चार ठिकाणी जे आपल्याला या ठिकाणी लाईट बघायला मिळून जातील. बाकी बूट स्पेस जर बघितला तर भरपूर असा जो आपल्याला या ठिकाणी बूट स्पेस देखील बघायला मिळून जातो. बाकी मित्रांनो गाडी कशी वाटली कमेंट करा. तर मित्रांनो ही जी गाडी आहे ना खास नाशिककरांसाठी असणार आहे. एम एच पंधरामध्ये गाडी नंबर पस्तीस अठ्ठावीस. सो जबरदस्त गाडी व्हाईट कलरमध्ये. आणि गाडी जी आहे ना मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दो दोन हजार बाराचं जे आहे ना ते मॉडेल आहे. बाकी फर्स्ट ओनरमध्ये आहे गाडी. टायर कंडिशन तुम्ही बघू शकता. बाकी एक लाख चाळीस हजार जे आहे ती गाडी चाललेली आहे. आणि इंटिरियर तुम्ही बघा, चारही पॉवर विंडो, बाकी ऑल मेंटेन आहे गाडी. आणि गाडीची जी ऑफर ठेवलेली चार लाख पंचवीस हजार रुपये जे आहे ते ऑफर ठेवलेली, यामध्ये तुम्हाला नक्कीच जे ते थोडाफार डिस्काउंट बघायला मिळून जाईल. मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. बाकी इंटिरियर इंटिरियरचा तर विषयच नाही काही. क्लीन इंटिरियर जे तुम्हाला पूर्ण फ्रंट बॅक वॉल जे इंटिरियर आहे तुम्हाला बेस्ट या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच कंडिशनमध्ये जे आहे ते गाडी आहे. तर गाडीचा बॅक प्रोफाईल तुम्ही एकदा बघा. चार लाख पंचवीस हजार रुपये जे आहे ते गाडीची ऑफर ठेवलेली, यामध्ये देखील तुमचं जे आहे ते नेगोशिएबल होऊन जाईल. व्ही एक्स आय मॉडेल आहे मित्रांनो. बाकी गाडीचा बॅक प्रोफाईल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑल मेंटेन गाडी आहे पूर्ण. तसंच फर्स्ट ओनरमध्येच जे आहे ना आपल्याला सर्व गाड्या या ठिकाणी अवेलेबल होऊन जातील. बाकी लोन फॅसिलिटी जे तुम्हाला बघायला मिळून जाईल. तसा भरपूर असा स्टॉक आहे. सो व्हिजिट करा. आणि चॅनलवरती जर मित्रांनो नवीन असाल ना, खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन बघायला मिळेल, सो लगेच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ प्लीज शेअर करायला जे ते विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.